आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
आज भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचा पंचेचाळ पंचेचाळीसवा स्मृतिदिन आहे. त्यांच्या या स्मृतिदिनानिमित्ताने त्यांना विनम्र असं अभिवादन करून सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न मी B Y Jagatap, भारतीय बौद्ध महासभा दौंड शहर अध्यक्ष या नात्याने करीत आहे. खरं तर असं म्हटलं जातं की मोठ्या झाडाच्या सावलीमध्ये छोटं झाड वाहत वाढत नाही, परंतु भैय्यासाहेब हे सूर्य क्रांती सूर्याचे पुत्र होते. बाबासाहेबांना आपल्या देशाने तर क्रांती सूर्य म्हटलंय, परंतु अमेरिकेच्या अध्यक्षांनी सुद्धा हा मानव आमच्या देशात जन्मला असता तर त्यांना आम्ही सूर्य म्हटलं असतं. अशा अर्थाने या महामानवाचे पुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचे आज स्मृतिदिन आहे. त्यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करून ही माझी विचारफुले त्यांच्या जीवनावर अर्पित करीत आहोत. भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेबांनी एकोणीसशे चोपन्न साली स्थापन केली आणि त्याच माध्यमातून त्यांनी दीक्षाचे कार्यक्रम नागपूरला आणि इतर ठिकाणी अकोल्याला घेतले होते. याची संपूर्ण धुरा भैय्यासाहेब आंबेडकरांकडे आल्यानंतर त्यांनी भारतीय बौद्ध महासभा संपूर्ण भारताच्या संपूर्ण राज्यामध्ये प्रसार फैलवण्याचा प्रयत्न केला, प्रसार करण्याचा प्रयत्न केला. राज्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष निर्माण करून, स्थापन करून भारतीय बौद्ध महासभेचं जेवढे शिबिर आहे ते शिबिरं प्रत्येक राज्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ही शि शिबिरं घेत असताना बऱ्याचशा लोकांची मागणी होत होती की बाबासाहेबांनंतर आमच्या गावी दीक्षाचा कार्यक्रम करायचा आहे. भैय्यासाहेबांनी हे सर्व दीक्षाचे कार्यक्रम सगळीकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांची जी बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस होती ती बुद्ध प्रिंटिंग बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस सांभाळण्याचं, त्यातून जनता आणि समता ही मासिकं छापायचं काम भैय्यासाहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर थॉट्स ऑन पाकिस्तान हे बाबासाहेबांचा जो ग्रंथ होता तो ग्रंथ बुद्धभूषण प्रिंटिंगमध्ये पूर्णपणे भैय्यासाहेबांनी छापलेला आहे. बाबासाहेबांना वाघो आपटेंचं बुद्धपूर्व हे पुस्तक फार आवडायचं. ते म्हणायचे की मी जर मला आयुष्य भेटलं तर हे पुस्तक मी खूप प्रती छापेल आणि लोकांना वाटेल. ते बुद्धपूर्व हे मासिक पुस्तक छापायचं काम त्यांनी केलं आणि त्याच्या प्रती वितरित केलेल्या आहेत. धम्मप्रसार करत असताना आंबेडकर चळवळसुद्धा पोरकी झालेली होती.
रिप शेड्यूल कास्ट फेडरेशन अनेक गटातटात अडकली होती. त्यामुळं बाबासाहेबांच्या जाहीरनाम्यात, जाहीर खुल्या पत्रामध्ये त्यांनी रिपब्लिकन पक्षाची मांडणी केली होती. त्या आधारे त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन, नेत्यांना घेऊन केली. परंतु लगेचच त्यात दुफळी निर्माण झाली. परंतु बाबासाहेबांचं स्वप्न जे रिपब्लिकन पक्ष स्थापनेचं होतं ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.